झाडू काढते आणि येते. किती मस्त बघा, जाडजूड एकदम केळ आहे. ही बघा, ही 4-5 कारली काढली बस. हा एवढा भाग मोकळा करून घेते. आणि आता एक 10 मिनिटामध्ये आपली रोपं लावून होते.
खाली बस, औषध लावायचं आपल्याला. चल
सोडलं पडलं तर परत वाया ना म्हणून तर.
खा, आडवाच होत नाही ना, लावून देतच नाही औषधं, नुसती पळायच्या मागे. तो झोपला असेल ना तेव्हा करायला पाहिजे, झोपल्यावरती. ते कपाळावरती सोड, वाघाई सोड कपाळावरती. <laughs> जाम लबाड आहे दोघं जण. हा
तोंड हलत बसतात.
पटकन दाब, जेलसारखं आहे ते, पटकन लागतं ते. आज दोघांना बाहेर जायला ताकद आले, आज त्यांना बाहेर जायचंय.
त्या होत नाही वाटतं.
नाही होल आहे कुणाल, ते वरचं सफेद काढलं, होल आहे त्याला, मी काल लावलेलं त्याला शेरूला,
बाजूला बाजूला.
चांगला मोठा होल आहे. लाव शेरूला, लाव शेरूला, लाव कपाळाला लाव आधी, कपाळाच्या वरती. हां सोड पटकन, दाबायचं पटकन.
आता त्या डोळ्यात बाहेर गेलं तर
डोळ्यात गेलं चालतं, डोळ्याचं पण औषध आहे ते, चांगलं चांगलं औषध आहे.
हे करतो.
त्याला झोपू दे, थोड्या वेळाने लावूया. ती जे ट्यूब आहे ना बाहेरच ठेव, तो झोपला असेल ना पटकन लावून होईल.
झोपत नाही, लावलं तर काय टेन्शन नाही.
नाही ते डॉक्टरमध्ये काय म्हणाले, ते डोळ्यात पण आपण टाकू शकतो, चांगलं औषध आहे ते, समजलं? मग काय भीती नाही एवढं. आजचा दिवस इतका छान आहे ना, इतका सुंदर आहे ना. आता बघा हलकं हलकं धुकं आलं आहे. कोणाला जेव्हा चालेल पाणी टाकायला, ते बियाणं लावले ना नवीन, त्यांना थोडं थोडं पाणी टाकते सकाळी सकाळी. भरपूर असं धुकं होतं ते, आता धुकं ना कमी झालं आहे, ऊन आलं ना त्याच्यामुळे. काय झालं तिथे नाही पाणी? समोरचा व्ह्यू बघा किती छान दिसतंय ते, मस्त वाटतं ना. तर मी आता ना झाडू घेतले हातामध्ये, अर्धे झाडू ना काढायची बाकी आहे. तुम्हाला फुलं पण दाखवते. ही बघा आता काढलेली फुलं. आज चाफा इतका फुलला ना, बाप रे, भरपूर चाफा आलाय. हे बघा केस, हां काढून टाकते. जवळ 7-8 चाफ्याची फुलं आहेत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. इतकं मस्त, इतकं सुंदर वातावरण झालेलं आहे. तसं नेहमीच असतं, पण आज अजून छान आहे वातावरण. आणि हलकं हलकं ऊन आलं ना, त्याच्यामुळे इतकं छान वाटतं ना धुक्यामध्ये असं हलकं हलकं ऊन. आता फुलं वगैरे आम्ही जमा करून घेतली बागेतली. त्याच्यानंतर आता चाललं आहे काय काम करायचं तो विचार चालू आहे. काल आहे ना आम्ही कणकवलीला गेलो होतो संध्याकाळी. मला असं वाटतं कालच्या व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. तर येताना ना बियाणं वगैरे आणलं आहे, तुम्हाला मी दाखवते थोड्या वेळाने काय वस्तू आणल्या आहेत. तर एक 2-3 वस्तू गरजेच्या होत्या त्या आणलेल्या आहेत, आपल्याला हव्या होत्या त्या.
तर ते पण करायचं आहे आता बघ म्हणजे. आणि केळीच्या बागेत पण जायचं आहे. केळ ना आपल्या बागेतल्या मला वाटतं काय 2-3 केळी वाटतं पोसवलेले आहेत, मी तुम्हाला दाखवायचे राहिलेले आहेत. आणि एक वेलची केळ काहीतरी तयार झाले, ती पण काढायची. म्हणजे 2 दिवस झाले कुणालच्या बाबा काढायचे काढायचे म्हणतात, पण त्यांना काम जरा जास्त होतं ना, त्याच्यामुळे राहून गेलं होतं. तर आता ते मगाशी कुणाला म्हणत होते की केळ काढायचे, आठवणीने आपण काढूया म्हणून. तर ते तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने. कुणाला गेला ना आता वाघ्याला घेऊन राऊंड मारायला, त्यांना जरा आज म्हणजे दोघांना पण आज जरा मला वाटतं फिमेल डॉगचा काय वास बीस गेला असेल ना, तर थोडेसे जरा त्यांचे चलबिचल झाले होते. पण त्यांना औषध लावूया असं म्हणाले ना की ते थोडे घाबरतात दोघं ना, त्याच्यामुळे आता शेरू पण शांत असा बसलेला आहे. म्हणजे औषध लावून देतच नाही, डॉक्टरांनी जे दिलं आहे ना क्रीम लावायला दिलेली आहे, तरी पण कसं कसं करून लावतो आम्ही, पण खूप फरक पडला आहे. त्याची जखम आहे ना ती म्हणजे सुकायला सुरुवात झालेली आहे. डॉक्टर म्हणालेत ना 3-4 दिवसांमध्ये बरं होऊन जाईल, खूप फरक पडलेला आहे. चला आता मी जरा झाडू काढून घेते. इथे बघा ही काकडी ठेवली होती बियाण्यासाठी, ती पण खराब झाली ती ना, अरे देवा, त्यातलं बियाणं काढून घेते, तुम्हाला मी दाखवते. इथं उन्हामध्ये जरा सुकवायची. आणि थोडंसं बियाणं पण मी घरच्या घरी ना तयार केलं आहे, म्हणजे भेंडी, अजून काय बरं भोपळा वगैरे, आणि आहेत 2-4 बियाणं तुम्हाला मी दाखवते. दोन म्हणजे एक 2-3 दिवस झाले रोज मी तर उन्हामध्ये सुकत घालते आणि संध्याकाळच्या वेळेस घरामध्ये नेऊन असं ठेवते. काकडीचं बियाणं पण तयार करायचं आहे. तेच बघा ही काकडी खराब झाली आहे बघा, ते अशी ठेवून ठेवून आहे ना त्यांना बुरशी लागते आणि मग त्या काकड्या खराब होतात. त्यातलं गर आता काढून टाकते, तुम्हाला दाखवत नाही आता, परत तुम्हाला घाण वाटेल ना, <laughs> म्हटलं राहू दे, थोड्या वेळाने दाखवते तयार झाल्यानंतर.
फिरत्याचा
तयार झाले? आली आली, तर झाडू काढते आणि येते. मी तर कालच बोलणार होती कारली तयार झाली असतील, ती द्यायला ठेवली होती ना, काय आपलं राहिलं ना, ती लोक तिकडे गेली ती. तुम्हाला ना थोडंसं आता बियाणं दाखवते. तर हा कढीपत्ता मी सुकत घातला आहे, त्याची मला पावडर करायची. रोज सकाळी गरम पाण्यामध्ये कढीपत्त्याची पावडर घालून मी पिते, आणि केसांसाठी वगैरे आपल्या हेल्थसाठी हे खूप चांगलं असतं ना. आता बघा आज म्हणजे सुकलं आहे चांगलं, आज एक ऊन दाखवते, संध्याकाळी पावडर करून घेईन. आणि हे बघा हे बियाणं, हे वालाची शेंग असते ना त्याचं बियाणं म्हणजे चवळी, हे बघा हे आपलं घरचं सगळं बियाणं आहे ना एकदम चांगलं असं. परत हे भेंड्याचं बियाणं, भेंड्याचं पण सुकलेलं आहे, पण तरी पण म्हटलं एक ऊन दाखवते आणि मग भरून ठेवणार. मग हे पडवळ आहे ना त्याशिवाय काढलेलं तुम्हाला दाखवलेलं होतं, पण ते पडवळ ना पूर्णपणे ते म्हणजे खराब झालं होतं आतमध्ये, बियाणं काय तयारच नाही झालेलं, ते कीड लागली ना त्याच्यामुळे हे म्हणजे हे काय बेकार आहे बियाणं, हे काय कामाचं नाही, हे फेकून देणार आहे मी. आणि हे गोंड्याची फुलं आहेत ना हे सुकवलेले आहेत, हे पण ठेवायचे आहेत आपल्याला. आणि हे बघा हे भोपळ्याच्या बिया आहेत ना त्या पण झालं, सुकलं आता. आज एक फक्त ऊन दाखवणार आणि काकडी तुम्हाला दाखवते. ती बघा, मगाशी तुम्हाला म्हणाले ना काकडीचं, हे बघा, ही आहे ना काकडीची बियाणे ठेवलेली, पण ती खराब झाली. पाणी असतं ना आतमध्ये. आता हे असं ठेवते मी, ह्या बिया आहेत ना ह्या सुकल्या काय त्या काढून घेते आणि हे बाकीचं सगळं आता फेकून देते. असं तुम्हाला आता हे घाण वाटत असेल, पण काय करणार काय, आपल्याला बियाणं हवं आहे ना, <laughs> त्यासाठी हे असं हात घालावा लागतो. ह्यात काय कीड बीड नाही झालेली आहे, पण ती काकडी कशी ती वरून वरून ना ठेवल्यावर ती खराब होऊन जाते असं. पण हे सगळ्यात चांगलं बियाणं आपलं घरचं बियाणं असतं ना ते. हे बघा चंगू मंगू आपले, तो बघा चपाती खातोय शेरू आपला. आता एक राऊंड मारून आला, म्हणजे दुसरा राऊंड झाला मारून. आता त्यांना फिमेल डॉगचा वास येतोय, त्याच्यामुळे दोघं जरा हलचल करतात, हलचल चालू आहे. बघा वाघ्याकडे बघा, त्याला वास आला ना फिमेल डॉगचा, त्याच्यामुळे. हां, आज जरा त्यांची नाटकं चालू आहेत दोघांची पण, थोडंसं जरा लक्ष ठेवावं लागेल आज. सोडणार तर नाही इतक्यात, अजिबात नाही सोडायचं. चला आता आपण चाललो आहे आपल्या बागेमध्ये, केळीच्या बागेमध्ये. तिकडनं आपल्याला केळ काढायचे. आणि हे बघा आपली चूल अजून पेटवली नाही, पेटवायची आता. चला कुणाला येतोय, कुणाला ये.
पकडशील तू?
नाही मला नाही जमणार, उंच आहे ना खूप केळ. तुम्हाला मी नवीन केळ पोसवलेलं दाखवते. कुठल्या साईडला दाखव जरा.
काय केवढा खड आला.
हां, वेलची केलीचा पोसवलेला आहे, तुम्हाला दाखवते. त्याच्या आधी तुम्हाला मी दाखवते, एक मिनटं थांब. हा बघा कुणाल आला, इकडनं आलास तू. कुणालच्या हाईट जास्त आहे ना, म्हणून मग तो लागतो हाताशी केळ तोडताना. तर ही बघा दिसते तुम्हाला, ती बघा पत्र्यावरती एक केळ पोसवले, वेलची केळ. दुसरी कुठे आहे? हां हां हां, एक बघा ह्या साईडला आहे. हां ती बघा, म्हणजे झाले मला आता 8-10 दिवस होऊन गेले ती केळ पोसवलेली. आणि इथे आपली केळी एक तयार झाली ना, ती केळी ना फाटलेत. ती बघा ही इकडची काढतायत कुणालच्या बाबा. हे 2-4 पानं पण काढा, ऐकलं का? जेवायला, नाश्ता करायला जेवायला पानं आहेत ना भरपूर, काढा. तुम्हाला आता मी दाखवते मिरचीची रोपं. ती त्या साईडला ना रोपं बघा होती मिरचीची, पण तिकडे ना भरपूर पाण्याने ना ती रोपं खराब झालेली. तर मी परवा दिवशी काय केलं, काढली ती रोपं, 2 काढली आणि 2 तिथे ठेवलेली आहेत. आणि आता 2 आहे ना इथे लावलेली आहेत. म्हणजे इथे कशी ऊन पण कमी पडतं आणि पाणी पण आपण इथे जवळच्या जवळ देऊ शकतो ना. पण ती रोपं पण बघा जगलेली आहे बघा, तरतरीत आहेत ना. हे बघा, हे पण आता होईल व्यवस्थित तयार. आणि ही बघा ही खायची पानं कसं छान झालं आहे बघा. ऊस पण बघा, ऊस अजून तयार नाही झाला आहे. केळ तोडली वाटतं. आतल्या साईडला आहे ते केळ, ते काही दिसणार नाही ते कॅमेऱ्यामध्ये, त्याच्यामुळे मी काय तिथे गेले नाही. त्यांना म्हटलं काढू देत. मस्त झाले ना आपली केळीची बाग, किती सुंदर झाले बघा. आणि ह्या साईडला मोठी केळी तर बघा ह्या तर भरपूर आहेत. आता ह्या तयार झाल्या ना, लागोपाठ तयार होणार. हा बघा, हा एक घड आहे, तो एक घड आहे. आपल्याकडे केळीची कमी नाही आहे. त्या पानाच्या आड पण एक आहे बघा. आणि सगळ्यात छोटी केळ तुम्हाला दाखवते. मागे पोचवलेलं तुम्हाला मी दाखवलं होतं आणि कुणाला तेव्हा म्हणत होतं की ते काढून टाक म्हणून, पण त्यांना म्हणलं की नका काढू, राहू देत, बघू नंतरला. तर ही बघा ती छोटी केळ, तो कोका पण अजून आम्ही काढला नाही. हा बघा, तर डझनभर केळी तर धरलेत त्याला, आहेत आहेत डझनभर आहेत.
पिवळा झालाय बघ.
हां मस्त. काय आलं, काढला?
पिवळसर आहे तो.
ती बघा केळ तोडली. चला चला जाऊया तिथे.
हे झाले, फाटायला लागले, पिवळसर व्हायला लागले रे. हा उभा कर तिकडे, उभा कर, आडवा नको टाकू.
पिकलेत?
हा पिकायला आहे, पिवळसर व्हायला लागले.
अच्छा हां हां, वेलची केलं आहे ना. ह्या साईडला ही जी सगळी झाडं आहेत ना ती वेलची केळीची आहेत, केळीची. आणि हे आहेत ना, ह्यांचं मला नाव माहीत नाही, ते मी विसरले नाव. पण जी काही दोनच रोपं आपण आणली होती नर्सरीमधनं, पण भरपूर अशी केळी आपल्याला आता मिळत आहेत. असं ते बघा, तोडलं त्यांनी. केळीचं झाड तोडावं लागतं ना फळ काढल्यानंतर. कुठे आहे घड?
तो बघ घरात आहे,
घड ठेवला आतमध्ये, तुम्हाला मी दाखवते.
तो बघ तिथे आहे खाली.
अच्छा हां, पानं काढा जरा. हा बघा घड इथे काढून ठेवलं आहे. हा मस्त घड आहे बा. आपण का आपल्या केळीना खत बीत काय दिलेलं नाही, तरी पण बघा इतकी छान झाडं, म्हणजे फळ आपल्याला मिळतंय बघा. हा बघा केळ बघा किती, एक एक केळ तर बघा किती जाड आहे. आणि ही बघा ही फाटली केळी, काही खराब नाही झालेली आहेत, ही अशीच ठेवून तरी पण चालून जाणार. त्याच्यावर फक्त एक कपडा घालायचा, म्हणजे माशा बिशा बसायला नको ना म्हणून. बघा किती मस्त बघा, जाडजूड एकदम केळ आहे, छान आहे ना. हा केळीचा घड बघितला किती मस्त आहे.
हा गेला बाळा, हा बघ, हा घे, हे घे पानं काढ, ती काप काप, हा
कोणता?
पत्र्यावर गेले ते कापा, पत्र्यावर गेले ते,
बघ लांब लांब आहेत ती. हा तो घे, तो घे. हा
हात सांभाळ.
काय
किडा तो
केसरी.
हातात
तो हाताला लागले खाज येतात त्या.
टच झाला.
पान कोयतरी घे, पान खेचून.
ते घ्यायला पाहिजे होतं रे.
हा आला.
अरे ती काठी आहे ना आपल्याकडे, त्याच्याने पण कटिंग झालं असतं.
बस ना एक
हां बस बस झालं.
पाणी बघ तिथे
अजून पाहिजे तर अजून मारतो ते.
पाणी ते दवाचं पाणी कुणाल, दवा आता पडतं ना थंडीचं, त्याच्यामुळे.
दवाचं पाणी आहे.
पुढे जातात.
ती नागवेलीची पानं पण भरपूर तयार झाले, तर ते काढायला पाहिजे वेल. किती छान वाटतं बघा, मागे बघा किरणं ती चमकतात ना सूर्याची, किती छान दिसतंय. आता हळूहळू रे ही रान साफ करायला पण सुरुवात करायची. सगळ्या आधी घराभोवतीचं साफ करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग लांबचं लांबचं करायचं. बियाणं सगळं तयार झालेलं आहे ना गवतामध्ये.
हे बघ इथे आहे, इथे त्याचे खड्डे मारायचे, माती काढायची बाहेर, त्याचा खत टाकायचं, फक्त एक गोंडे किंवा गुलाब वगैरे आहेत ना, ही अशी असं लाव फक्त समोर.
हां काय, हां हां, मग तेच मी बोलते, वाफे इथे तयार करायचे तो.
हा वाफे म्हणजे असे ते खड्डे मारून जरा माती माती वर वर करून खाली लाव. आता हे उकळू नको पूर्ण जमीन,
हां, गोंड्याची रोपं ना, गोंड्याची रोपं आपल्याला भरपूर अशी रुजलेली आहेत. तर कुणाला ज्यावर म्हटलं ही मागच्या साईडला ना लावून टाकूया, म्हणजे त्याला खत पाणी वगैरे आपण घालू शकतो, असं राग बीक पण टाकू शकतो.
हे अशी ते लाईनीतच लावायची अशी आडेकडे.
त्याच्यामुळे लावायचं सगळं.
हे सगळं काढून घेऊया, सगळं घाण अशी लाईनीत लावा.
तुम्हाला मी बियाणं दाखवते आणलेलं, वाफा तयार करायचे पालेभाजी लावायला. ह्यांना म्हटलं सुरुवात करा, आपण म्हटलं थोडं थोडं करून वाफे म्हटलं तयार करूया. आणि आता काय पाऊस पडेल असं वाटत नाही आहे, पण कुणाला जेव्हा म्हणतात
पाऊस पडला तर वाटत नाही, पाऊस आहे महिनाभर.
महिन्याभर पाऊस आहे,
मग हा
त्याच्यामुळे त्यांचं चाललं आहे आधी साफ नाही करायचं, आधी साफ नाही करायचं.
महिन्याच्या लास्ट पर्यंत पाऊस पडणार आहे, अजून पाऊस गेलेला नाही.
ते बियाणं रुजलं काय आपण लावलेलं, ते मागे लावलं होतं ना.
कुठलं बारीक बारीक रोपात कसली काही कळत नाही ना, जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत काय नाही ना.
हां, मग रुजल्यावरती तुम्हाला दाखवेन.
पानं बिनं पानं फुलं पानं वगैरे आली ना, आकार वगैरे माहिती पडतो ना आपल्याला.
हां, चला भाजी काढून घेऊया, चला भाजी काढून घेऊया पटकन तयार झाली आहे ती. ती भाजी आहे ना मुंबईला पाठवायची होती, पण काय झालं की नितीन वगैरे आहे ना ते त्या म्हणजे कुडाळवरनं त्यांची गाडी होती ना, त्याला कोणी ट्रेनची तिकीट काढली होती, बुकिंग अगोदरच करून ठेवलं होतं. म्हणजे तिथल्या इथेच ते लोकं बाहेर, म्हणजे बाहेरच्या बाहेरच ते लोकं जाणार होते.
ते फिरायला गेले तिकडे.
लांब पडतं ना हो इकडे प्रवासाचं, लांब पडतं, म्हणजे पुन्हा इकडे यायचं पुन्हा त्या साईडला जायचं, खूप लांब पडतं. मग त्याच्यामुळे मग परस्पर मग तिथूनच ते लोकांनी गाडी पकडून गेलं असं. आता पोचले पण असतील मुंबईला. तर ती भाजी मला पाठवून द्यायची होती आणि मग परत म्हटलं कुठे ते 2-3 दिवस कुठे इकडे इकडे फिरत बसणार ना, भाजी परत खराब पण होते ना, त्याच्यामुळे मग राहिली भाजी ती, ते आता काढून घेते. मग ताटात ठेव. हे बघा हा कारला आता बघा पिकाला सुरुवात झाली. हे बियाण्यासाठी ठेवलेलं आहे. कुणाच्या म्हणतं की फक्त कारलीच काढून घे, बाकीचं राहू दे घेवडा वगैरे. एवढं ठीक आहे म्हटलं चालेल. कारल्याची भाजी तशी पण 4-5 दिवस झाली खाल्ली नाही मी. मस्त तयार झालेत ना, हे बघा
भाजी आहे ना,
ते छान असे कारले तयार झालेत. घेवडा पण आहे, पण घेवडा आता इतक्यात नको, राहू दे जरा झाडावरती.
हा पिवळा व्हायला लागलाय हा वाला, राहू दे, मी दुसरा काढतोय.
कुठला?
2-3 बस झाले तुला.
हां, 3-4 भेटले तर बस झाले. जेवढे तयार झाले तेवढे काढ, पिवळा झाला असेल तर राहू दे, ते बियाण्यासाठी होईल मग.
वाला नाही घ्यायचा ना तुला खायचा.
हां, आणि ही बघा ही 4-5 कारली काढली, बस झाली आपल्याला.
ते छोटं पिवळं पडलं असं म्हणून ते छोटं काढलं.
एक टायमाची भाजी बघा झाली आपली. चला जाऊया आता घरी, कामं भरपूर पडलेत घरची. तर इथे कुकर बघा आता मी लावून घेतलेला आहे. डाळ भात आणि काळे वाटाणे असतात ना ते लावले आहे कुकर त्याचा. आता मी चालले बाहेर, शिट्या झाल्या तर कुणाला आहे तो गॅस बंद करेल. तर इथे बाहेर आता थोडंसं जरा बागेत आहे ना आपल्याला काम करायचं आहे. कुणालच्या बाबांनी साफ करायला बघा सुरुवात केलेली आहे. गोंड्याची रोपं ना आपल्याकडे तयार झालेली आहेत, ती लावायची आहेत. तर मग <laughs> एक कमेंट आलेली ना, त्याच्याबद्दल मी बोलते कुणालच्या बाबांना. त्या कमेंटमध्ये असं लिहिलं होतं की तू फक्त बडबड करत बसते, काम काय करतच नाही, काम सगळं कुणालचे बाबा करतात.
तेच मी आता कुणाच्या बाबाला सांगते. मी म्हटलं ज्यांनी कोणी कमेंट केले तरी 2 दिवस फक्त या आमच्याकडे आणि ते राहा. जेवढं मी काम करते ना घरामध्ये बाहेर ते सगळं करा तुम्ही, मग तुम्हाला माहीत पडेल. किंवा या आणि बघा फक्त.
अरे काय नाही, 2 दिवस सुट्टी द्या, माझं काम तुम्ही करा.
हां, येऊन बघा मी काय करते दिवसभर काय, तुम्हाला सगळं माहिती पडेल. फक्त बोलून होत नाही ना हो, असं आहे ते. आणि घरातली कामं आहेत आम्ही दोघं जण मिळून करतो. आता आम्ही आमचं काय करतो ते आम्हाला माहिती आहे. 24 तासामध्ये फक्त 15 ते 20 मिनिटाचा व्हिडिओ तुमच्या शेअर करावा लागतो. आता का पूर्ण दिवसभराचा दाखवत गेली पूर्ण 24 तासाचा व्हिडिओ तर तुम्ही बघणार का? मग तुम्हाला माहिती आहे मी सगळं पूर्ण असं डिटेलमध्ये दाखवते की मी किती काम करते किंवा नाही करत. मी तर खरं म्हटलं त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आहे, पण कधी कधी असं वाटतं ना की बोलावं असं, जेव्हा निगेटिव्ह कमेंट करतात ना, तुलना दोन माणसामध्ये, जेवढं मी काम करते तेवढं कुणाच्या पण करतात. असं नाही म्हणत आहे मी की मी एकटीच करते असं, ते पण करतात, त्यांचा पण हातभार असतो घरातल्या कामात.
माझ्यापेक्षा 75% काम, 60% काम जास्त तुझं आहे.
हां, आम्ही दोघं जण मिळून घरातल्या कामामध्ये पण त्यांचा हातभार असतो. असं नाही की आता तो माणूस ती करते तर मी बसू नये, असं नसतं आमच्याकडे. एकमेकांना मिळून मिसळून आम्ही काम करतो. त्याच्यामुळे सगळं व्यवस्थित चाललंय ना. तर म्हटलं कामं कशी व्हायची, एवढे घर सांभाळायचं, बाग सांभाळायचं, सगळं नाही मॅनेज करू शकत ना. त्याच्यामुळे एकमेकांच्या मदतीशिवाय काहीच होत नाही. कोण जास्त काम करतंय कोण कमी काम करतंय असं काही नाही आहे, सगळेजण काम करत असं. आता माझं कसं शूटिंगचं काम आहे, जर का मी व्हिडिओ करताना बोललीच नाही तर आम्ही काय करतोय काय तर तुमच्यापर्यंत कसं पोचणार. त्याच्यामुळे जेव्हा ही लोकं काम करत असतात तर कॅमेरा घेऊन मला बोलावंच लागतं. आणि कधी कधी जर का शूटिंग करायला कोण नसेल ना तर मी सरळ कॅमेरा उभा करून ठेवते आणि त्याच्यानंतर आवाज देते. कधी कधी मग आवाज पण देत नाही, मग कंटाळा करते थोडंसं, कारण काम आहे ना, व्हॉइस द्यायचं काम असतं ना, ते काम आपलं डबल होतं. मग हे काम करायचं का ते व्हिडिओचं काम करायचं असं होतं. मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर चला आता हा जो परिसर आहे ना तो साफ करून घेऊया. आता बोलता बोलता पटकन होऊन जाईल 10 मिनिटामध्ये. दम लागला तर राहू दे. तर हे बघा इथे आता खणायला सुरुवात केली आणि पालेभाजी लावायची ना, हे बघा इथे पण सगळं उकरले. आपली ना ही खडकाळ जमीन आहे, म्हणजे इथे मातीवर कमी आहे, दगडी बिगडी जास्त आहेत. आता एकदम काय सगळं करायचं नाही, हळूहळू करायचं आहे. त्यांना म्हटलं दम लागला असेल तर राहू दे तसं. आता फक्त आपल्याला ही गोंड्याची रोपं आहेत ना, हे बघा मी काढून आणलेली आहेत, ते फक्त लावून घ्यायचे आहेत. हे बघा ती छोटी छोटी, हे एक मोठं रोप आहे ना ब्रह्मकमळाचं झाड, आणि त्यातच रुजलं होतं हे बघा. त्याच्यामुळे आता ही रोपं फक्त लावून घेतो आणि बाकी भाजीपाला जो काय लावायचा आहे ना तो 1-2 दिवसामध्ये होऊन जाईल, कारण घाईघाई करून काय उपयोग नाही, थकायला होतं ना त्याच्यामुळे. चला आता हे बघा रोपं लावायला सुरुवात केले, त्याच्यामध्ये राख टाकले, हे सेंद्रिय खत आहे आपल्याकडे ते घातले आणि आता एक 10 मिनिटामध्ये आपली रोपं लावून होतील. आणि नंतर म्हणजे लावून झाल्यानंतर मग पाणी घालायचं. आता जेव्हा छान तयार होतील ना त्यावेळेस तुम्हाला मी दाखवीन मग पूर्ण झाल्यानंतर. बारीक बारीक पण लावायचे.
हाय ती लावून टाकतो सगळे कशी कशी.
तिला फक्त जरा व्यवस्थित जरा खत पाणी द्यायला पाहिजे.
एकत्र बांधलं त्यांना.
हां, खत पाणी जरा व्यवस्थित केलं ना की छान मग गोंड्याची फुलं आपल्याला मिळतील.
गोंडा कधी पण जमिनीत खोल लावायचा, लक्षात ठेव.
ते मुळं वर येतात ना.
आणि वरून तू खत घालशील ना, चालतं त्याला.
हां, होय काय,
गोंडा, तांबाटो हे वर रुजत जातं,
त्याची मुळं वरच्या साईडला असतात.
वरच्या साईडला येत जातं.
आता बरंचसं आपल्याला काय काय लावायचं आहे, तर म्हटलं हळूहळू सगळं करूया, एकदम काय सगळं होत नाही ना काम.
आता या
मी आता चालली घरामध्ये, कुणालचे बाबा रोपं लावतायत, त्यांना रोपं लावायला अजून एक 10 मिनटं तरी जातील आणि त्यानंतर पाणी घालतील ते. सगळं पाणी वगैरे नेऊन दिलं आहे मी. आता मी चालले किचनमध्ये नाश्त्याची तयारी, आणि मी सगळ्यांचाच नाश्ता बाकी आहे. वाघ्या शेरू यांच्यासाठी फक्त मी कुकर लावला मगाशी, आमचा सगळ्यांचा बाकी आहे. आता जास्त नाही वाजलेत, 9 सव्वा 9 वाजले सकाळचे. असं कुणालचं आपलं बघा काम चालू आहे, फॅन चालू आहे हॉलमधला, हा स्टँड बिंड सगळं घेऊन जावं लागतं ना बाहेर, अवजारं आपली अवजारं. <laughs> तर त्यांना भूक लागली असेल कुणालच्या बाबांना, कारण जमीन उकरली ना एवढी खणून घ्यायला थोडासा वेळ जातो आणि दमायला पण होतं असं. पण काय नाही, एकदा सवय झाली ना, म्हणजे आपण बघा रोजच्या रोज ही कामं करायला गेलो ना मग काय वाटत नाही, पण सुरुवात करेपर्यंत थोडंसं जरा हे होतं, दम लागतो, दम लागतो. पटपट बघा उपमा बनवला आहे. आज उपमा खाण्याची मला इच्छा झाली होती, त्याच्यामुळे माझ्या आवडीचा आज नाश्ता बनवलेला आहे. असं छान असे मटार वगैरे घालून उपमा बनवला आहे आणि केळीच्या पानामध्ये आज खातोय. चला कुणालचे बाबा नाश्ता करायला चला, गरम गरम नाश्ता. आता भरपूर काम केलंय ना बागेतलं, आज तुमच्याशी जास्त काही शेअर नाही केलंय, पण खूप असं बागेतलं काम आज आम्ही केलेलं आहे. आता सगळ्याच गोष्टी जर का दाखवत बसली ना तर काय होतं की व्हिडिओ असे खूप असे मोठे मोठे होतात, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी आपण दाखवू शकत नाही ना. पण जितक्या आम्हाला गरजेचं वाटतं ना, म्हणजे खूप महत्त्वाच्या असतात, त्याच गोष्टी आम्ही तुमच्याशी शेअर करतो मग. चला आता नाश्ता करून घेते आणि त्याच्यानंतर मग आंघोळ पांघोळ होईल आमची. भूक जाम लागली, म्हणजे काम करून करून भूक लागली, त्याच्यामुळे आधी खायचं आणि मग बाकीच्या गोष्टी असं सगळं. तर आता बघा 12:30 वाजलेत दुपारचे आणि आता कुणालच्या बाबांनी ते बघा काय त्याला म्हणतात स्प्रेची बॉटल घेतली हातामध्ये, ते आता औषध फवारणी करतायत. झाडावरती करतायत की गवतावरती करतात ते काय मला माहीत नाही अजून. कशावरती करतायत, कशावरती, झाडावरती का गवतावरती?
या आता जे ह्याच्यात थोडंसं स्प्रे आहे दवा, तो जरा त्या आंब्यावर मारतोय.
अच्छा, म्हणजे आंब्याच्या झाडावरती फवारणी करतात, औषध फवारणी. आणि ते मागे तुम्हाला दाखवलं होतं कुठलं औषध वगैरे मारलं तर. तर आता 15 दिवस होऊन गेले ना, आणि आता ऊन पण चांगलं पडलं आहे, म्हणजे पाऊस काय पडला नाही ना 2-3 दिवस, त्याच्यामुळे ते करतायत ते. मी माझं आता घरातलं सगळं काम आटपून घेतलं, म्हणजे जेवण करून घेतलं, नाश्ता करून झाल्यानंतर.
किचन आवरलं, भांडी कुंडी सगळं करून घेतलं, लाद्या वगैरे पुसून घेतल्या, अजून आंघोळ बाकी आहे. मग अशी बघा घरातली कामं निघाली ना का इतके वाजतात, उशीर होतो, सगळ्या गोष्टी काही वेळेत होत नाही. देवपूजा मात्र झालेली आहे, म्हणजे कुणालने आंघोळ करून झाल्यानंतर देवपूजा वगैरे करून घेतली, त्याच्यामुळे देवाचं मात्र वेळेत होतं, असं उशीर होत नाही आहे. आता मी चालले होते आंघोळीला, तर म्हटलं चला व्हिडिओची पण एंडिंग करून टाकूया. कामं काय आपली दिवसभर संपणार नाही, आता बघा चालू झालेत ना कामं, आता ही कामं की नाही अशीच चालू राहणार, पण आपलं स्टेप बाय स्टेप आपलं हळूहळू जसं जमेल त्या पद्धतीने सगळं करायचं. तर चला मग ताईनो, तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.